वंदना सासूबाई आणि मीरा सून, दोघींच्या स्वभावात जमीन आसमानचा फरक. वंदना म्हणजे शिस्तीची, पक्की, पारंपरिक विचारांची, तर मीरा एकदम आधुनिक, मोकळ्या विचारांची. त्यामुळे घरात खटके उडत राहायचे. मीरा शहरातून आलेली, त्यामुळे सासरच्या गावाला ती लवकर रुळली नाही. तिला तिथले नियम, रीतिरिवाज जड वाटायचे. त्यात वंदना सतत तिला टोकत राहायच्या. असं नाही, तसं कर, असं सारखं सांगून तिला वैताग आणायच्या. एक दिवस मीरा आजारी पडली. तिला खूप ताप होता. वंदनाने तिची खूप काळजी घेतली. स्वतःच्या हाताने काढा बनवून दिला. डोक्याला थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या. मीराला खूप बरं वाटलं. तिला जाणवलं की सासूबाई कठोर दिसत असल्या तरी त्यांचं मन खूप मोकळं आहे. मीरा हळूहळू सासूबाईंना समजून घेऊ लागली. तिला कळलं की त्या जे काही बोलतात ते तिच्या भल्यासाठीच असतं. तिनेही आपल्या वागण्यात बदल केला. सासूबाईच्या कामात मदत करू लागली. त्यांचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न करू लागली. हळूहळू दोघींमधलं नातं सुधारलं. सासू सुनेचं नातं आईलेकीच्या नात्यात बदललं. दोघी एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी बनल्या. तात्पर्य, नात्यांमध्ये प्रेम आणि समजूतदारपणा असेल तर कोणतीही अडचण दूर होऊ शकते.